यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
छत्रपती शिवाजी महाराजांवर कितीतरी चित्रपट येतात आणि अनेकदा मोठी माणसं त्या चित्रपटांवर भांड भांड भांडतात. असाच एक चित्रपट आलाय, त्याचं नाव आहे खालिद का शिवाजी. आणि त्याच चित्रपटावर आपण आज यशच्या बाबाशी गप्पा यामध्ये गप्पा मारणार आहोत. माझं नाव आहे यश आणि यशच्या बाबाशी गप्पा या ऑडिओ पॉडकास्टमध्ये मी तुमचं खूप स्वागत करतो. माझ्यासोबत माझा बाबा सुद्धा आहे. बाबा, सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अतिशय भन्नाट विषय घेऊन आलोय आपण. बोला, काय प्रश्न आहेत?
तर माझा पहिला प्रश्न तुला असा आहे की या चित्रपटाबद्दल एवढा वाद का आहे?
बरोबर. सो हा ऐतिहासिक चित्रपट नाहीये, त्यामुळे अनेकदा असं लोकांना वाटू शकतं की मग ऐतिहासिक नाहीये तर मग तथ्य कशीही दाखवले तर चालतील. तर हा चित्रपट आहे पाचवीतल्या एका मुलाचा जो मुसलमान आहे धर्माने आणि शाळेमध्ये शिकताना शिवछत्रपतींचा इतिहास शिकवताना त्याला अफजल खानाचा चॅप्टर त्यांनी शिकवत असताना, कारण की ह्याचं पण नाव खालिद आहे आणि आपण मुसलमान आहे, तर अशी प्रवृत्ती असते मुलांमध्ये की ते सगळेच वाईट, मग मुसलमान तू पण अफजल खानच आहे असं म्हणून त्याला हिणवतात. आता त्या हिणवल्या जाण्यामुळे त्या मुलाच्या मनात शिवछत्रपतींबद्दल एक कुतूहल निर्माण होतं आणि मग तो चौकशा करायला सुरुवात करतो, कोण होते, काय केलं होतं. छान, म्हणजे लहान मुलांना ज्या उत्सुकता असतात तसेच प्रश्न या चित्रपटात त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय. अर्थात आपण बघितलेलं नाहीये, ट्रेलरवरूनच सांगतोय, पण त्याच्यात सांगताना त्या मुलाला शिवराय आवडतील आणि ते इतर धर्मांचे पण होते आणि आपले पण शिवाजी आहेत असं वाटावं म्हणून मोठी माणसं शिवरायांच्या स्वराज्य सेनेत तीस टक्के मुसलमान होते अशी टक्केवारी वगैरे सांगतात, किंवा हे धर्म वगैरे काही नसतं, सगळे सेमच आहेत असं सांगतात, किंवा शिवराय हे धर्मासाठी नाही तर जागतिक वैश्विक धर्मासाठी लढले असं सांगतात. ह्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती वाद निर्माण झालाय.
मग महाराजांच्या सेनेत खरंच तीस टक्के मुसलमान होते?
नाही, मुळात असं बघून घ्यायला घेणं गरजेचं आहे की शिवछत्रपती ज्या काळात होते त्या काळात त्यांच्या त्यांचा पूर्ण लढा हा ज्या लोकांविरुद्ध होता ते बाहेरून आलेले परप्रांतीय आक्रमक होते. मग मुसलमान हे सगळ्यात जास्त अधिकांश मुसलमानच होते, इंग्रज होते, फ्रेंच होते, हबशी होते, असे अनेक जण होती. आता महाराजांच्या सैन्यात कोण कोण होतं? तर बेसिकली ही गोष्ट सत्य आहे की त्या काळात ही वर्षानु पिढ्यानपिढ्या इथं राहिलेली लोक सगळीच जण या सुलतानांसाठी काम करायचे असं नाही, ते आपापल्याची पण प्रत्येकाची वेगवेगळी हे पण होती. पण महाराजांच्या सेनेत किती जण होते असं बघायला जाशील तर अशी टक्केवारी काढणं तशा अवघड आहे, पण तीस टक्के वगैरे निश्चित नव्हते महाराजांचे. इनफॅक्ट त्यांच्या भावाला लिहिलेल्या पत्रामध्ये असे उल्लेख आहेत की तुर्क सैन्यात ठेवल्याने विजय कसा साधतो, म्हणजे ते आपल्या भावाला म्हणतात की हे परप्रांतीय लोक आपल्या ह्याच्यात असले सैन्यात असल्यावर विजय मिळतो असा गैरसमज दूर कर.
असं महाराज म्हणतायत. त्यामुळे महाराज फर्स्ट चॉईस महाराजांची डेफिनेटली अशी नव्हती की मुस्लिम समाजातली लोकं आपल्या स्वराज्य सेनेत असावीत.
मग दौलत खान होते की?
दौलत खान बरोबर नव्हते असं नाही म्हणते मी, मी असं म्हणतोय होते, अजिबात नव्हते असं नाही, पण तीस टक्के म्हणजे खूप सबस्टॅन्शियल अमाऊंट आहे.
मग पिक्चर मध्ये असं का दाखवलंय?
पिक्चरमध्ये असं दाखवलंय म्हणजे सांगितलंय म्हणजे याचं कारण हा हा खूप छान विचार याच्या मागं असा करायला हवा की उद्देश काय आहे, हे धादांत खोटं बोलण्याचा चित्रपट निर्मित्याचा उद्देश काय आहे? तर उद्देश हा आहे की त्या मुस्लिम मुलाला शिवराय आपले पण आहेत असं वाटावं. आता उद्देश निकोप आहे, चांगला उद्देश आहे की शिवराय सर्वांचे आहेत असं एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतायत. शिवराय खरंच वैश्विक चारित्र्य चारित्र्याचेच महानायक होते. त्या काळात त्यांचा लढा मुस्लिमांविरुद्ध प्रॉमिनंटली असला तरीसुद्धा एका विशिष्ट जमातीविरुद्ध त्यांच्यामध्ये मनात तिरस्कार नव्हता. ही वाईटच लोक आहेत सर्वसकट असं नव्हतं. नाही तर मग दौलत खानसारखी माणसं, दर्या सारंगसारखी माणसं नसते आपल्या स्वराज्य सेनेत.
दर्या सारंग पण मुसलमान होतं का?
हो, दर्या सारंग ही उपाधी आहे, ते मुळात मुसलमान होते, पण दर्यावर्दी वीर त्या काळात फक्त मुस्लिमच जास्त असायचे, त्यामुळं थोड्या वेळासाठी होते. नंतर ही दोघंही स्वराज्यात स्वराज्य सेनेचा भाग नाही राहिले कायमसाठी. दर्या सारंग वगैरे नंतर नंतर महाराजांनी अरेस्ट केलं होतं.
का?
हो, ते काहीतरी घडला घडलं असेल नंतरचं सोड, पण मुळात सुरुवातीला नेव्ही दर्या सारंगांनी सांभाळली होती, जी मुसलमान होते. ह्याचा अर्थ काय, शिवछत्रपती तिरस्कार नव्हते करत, ते सगळ्यांचे होते का, तर सगळ्यांचे होते, पण ते हिंदूंसाठी काम नव्हते करत आणि सगळ्यांसाठीच काम करत होते असंही म्हणणं शंभर टक्के चुकीचं आहे.
कसं काय?
त्या काळात मुळात आपली आयडेंटिटीच संपून जाईल की काय अशी भीती निर्माण झाली होती. म्हणजे तुम्ही आयदर कन्व्हर्ट व्हा, नाहीतर म्हणजे मुस्लिम धर्म स्वीकारा, नाहीतर मग संपा, नाहीतर आयुष्यभर हालापेष्टा भोगा, जास्तीचा तक्का कर द्या. अशा परिस्थितीत राजांनी जे काम केलं ते अर्थातच हिंदूंना डोक्यात ठेवून, इनफॅक्ट इंग्रज अधिकाऱ्याचं पत्र आहे की हिंदू जनरल ऑफ इंडिया, म्हणजे भारताच्या हिंदू सैन्याचे हिंदू समूहाचा जो जनरल आहे ते म्हणजे शिवराय. सो त्या काळातल्या लोकांना व्यवस्थित माहिती होतं. आत्ता हा केविलवाणा प्रयत्न आहे की शिवराय त्या मुलाला आवडावेत म्हणून ते त्यांच्या सैन्यात तीस टक्के मुसलमान होते. रायगडावर महाराजांनी मस्जिद बांधायची सांगितली.
मा बांधलेली?
नाही नाही असलं नव्हतं काय केलं. इनफॅक्ट महाराजांनी अनेकदा कल्याणला वगैरे तर मस्जिदी पाडल्यात. मशीद आणि मंदिर ह्या मधला थोडासा फरक समजून घेणं गरजेचं आहे. मंदिर हे कुठेही कसंही लावता येत नाही. आपण एक तर मूर्तीपूजा पा मानतो, म्हणजे देव हा आपण मानू त्या मूर्तीत त्या आकारात आहे असं आपण मानतो. आता गणपती बाप्पा जवळ येतील तर हत्तीचं तोंड, एवढं मोठं पोट, चार हात, उंदरावर बसलाय, हे तसं पाहायला गेलं तर वर्णन कॉमेडी वाटेल, बरोबर.
हम्म हम्म
पण आपण किती त्या मूर्तीकडे बघितले किती छान भाव येतात, कारण की आपली त्याच्यावरती श्रद्धा आहे.
हम्म
अशी श्रद्धा मूर्त्यांमध्ये असू शकते, मूर्त्यांमूर्ती ठेवायला हरकत नाही असं मानणारे आपण आहोत.
हम्म.
पण इस्लाम धर्मामध्ये मूर्तीपूजा नाही चालत, ख्रिश्चॅनिटीमध्ये मूर्तीपूजा नाही चालत. मग ह्यांची जी प्रार्थना स्थळं असतात, म्हणजे इस्लाम प्रार्थना स्थळ काय, मस्जिद, तिथं काय करतात तर प्रार्थनेला एकत्र येतात. त्यांना पर म्हणजे धर्मानेच अलाव नाही केलं की मूर्तीपूजा मानावी. सो जे कट्टर, जे ह्या याच गोष्टीचा टोकाचा विचार करतात तो कोण? अफजल खानासारखे लोक. बुद्धशिकन म्हणजे मूर्त्या फोडण्यांमध्ये पटाईत असलेला असं विशेषण स्वतःला लावून घ्यायचा तो. इतका विचित्र धर्मांनी दिलेल्या अर्थाचा विपर्यास त्यांनी केला होता. तर ह्यांची प्रार्थना स्थळं ही वेगळी आहेत. आपली श्रद्धेने ती मूर्ती देव मानतो आपण, तसे हे इतर धर्मामधली लोक त्यांच्या प्रार्थना स्थळात तिथे कुठे देव नसतो, ते फक्त एकत्र येतात आणि एकत्र मिळून प्रार्थना करतात. सो ते कुठेही असू शकतं, म्हणजे मस्जिद कुठेही असू शकते, तसं मंदिर कुठेही असू नाही शकत. मंदिराला विशिष्ट ऐतिहासिक महत्त्व असणं गरजेचं असतं. त्यामुळे महाराजांनी ज्यावेळी कल्याणला हे केलं होतं, कल्याणवरती अटॅक केलं होतं, त्यावेळी मस्जिद मस्जिद पाडली होती, पण ते तेवढं मोठं पातक नाहीये. ती मस्जिदी काय होत्या, मंदिरांना चुना फासून मशिदी केल्या होत्या. मग त्याचं परत रिकन्व्हर्जन महाराजांनी निश्चित केलं होतं. पण तो तमाम मुस्लिमांविरुद्ध, इस्लाम विरुद्ध महाराजांनी पुकारलेली गोष्ट होती असं नाही. इथल्या परप्रांतीय आक्रमकांविरुद्धचा तो लढा होता.
हम्म. हे सगळं पटलं मला, पण आता त्या चित्रपटाबद्दल सांग.
चित्रपटाबद्दल तेच, आता तो जो वाद निर्माण झालाय ती केविलवाणी धडपड आहे की शिवराय सगळ्यांचे आहेत असं असं दाखवण्यासाठी.
मग शिवराय सगळ्यांचे नाही आहेत का?
शिवराय, अरे मी सांगितलं ना, शिवराय हे वैश्विक चारित्र्याचे महानायक होते. पण आम्ही मोठी माणसं काय करतो माहिती का, खूप धडपड करतो आणि ओढून ताणून त्यांना निधर्मी म्हणायला जातो. निधर्मी म्हणजे ज्यांचा कुठल्याही धर्मावर विश्वास नाही, सेक्युलर, की जे विश्वकल्याणासाठी लढत होते, असं आम्ही दाखवतो जेणेकरून ते सगळ्यांना ॲक्सेप्ट होतील असं लोकांना वाटतं. पण राजे सगळ्यांचे होते हे सांगण्यासाठी मूलभूत त्यांनी ज्याच्यासाठी लढा उभारलाय तीच गोष्ट चुकीची सांगून कसं चालेल, बरोबर आहे ना?
हम्म.
आता असं बघ, आप आपल्या देशामध्ये सुद्धा आत्ता सुद्धा अनेक जण अशी आहेत धर्मामधली की आता पर्टिक्युलरली मुस्लिम धर्मामध्ये जर एखादा तुझा मुस्लिम मित्र असेल आणि तो आनंदाने या देशाचा नागरिक म्हणून त्याला तेवढाच अभिमान वाटतो, तेवढंच छान वाटतं, तर तो तितकाच देश आपल्या देशाचा नागरिक आहे जेवढा इतर कोणी असेल. पण एखादा माणूस आहे की जो नाहीये, जो जो अजून सुद्धा स्वतःला औरंगजेबाचा वंशज मानतो, त्यातच आनंद वाटतो त्याला, अशी लोक राष्ट्राच्या विरुद्ध काम केलेल्या लोकांना फॉलो करतात म्हणून आपले नाहीत. धर्मामुळे कोणी आपलं नाही किंवा आपलं आहे असं नाही होत, प्रवृत्तीमुळे होतं आणि प्रवृत्ती सगळ्या ह्याच्यातच वेगवेगळ्या असतात.
नाही, हे मला नीट सांग.
हा थांब, मी तुला एक सोपं उदाहरण देतो. तुमच्या वर्गात दंगा करणारे मुलं चांग मुलं जास्त आहेत का मुली जास्त आहेत?
मुलं.
मुलं जास्त आहेत दंगा करणारी, बरोबर.
हम्म.
मग दंगेखोर म्हणून समजा वर्ग शांतच ठेवायचा आहे, कोणीतरी येतंय बाहेरनं, तर दंगेखोर सेक्टला तुमच्या वर्गातल्या जास्तीत जास्त दंगा करणाऱ्या लोकांना जरा वेगळ्या खोलीत न्या असं म्हटलं तर मुलांना बाहेर नेतील का मुलींना?
मुलांना.
मुलांना बाहेर नेतील. तू दंगेखोर आहेस का?
नाही.
नाही. तरी सुद्धा सगळ्या मुलांना बाहेर नेलं का?
हो.
कारण की शक्यतो मुलं दंगा करणारी मुलंच असतात, मुली त्यामुळे शांत बसलेली असतात, बरोबर.
हम्म.
पण हा तुझ्यावर अन्याय झाला का?
हो.
हो, अन्याय झाला. पण आता वर्गात शांतता प्रस्थापित करायची म्हटल्यानंतर तुला नाईलाजाने शिक्षकांना तुला बाहेर न्यायलाच लागलं. आता पुन्हा पुढे बाहेरच्या वर्गात बसवलं, त्यातली शांत मुलं बाजूला काढायची म्हटली तर तू परत शांत मुलांच्या ग्रुपमध्ये येशील.
हम्म.
होतं काय अरे, इस्लाम या धर्माने दिलेल्या शिकवणीचा टोकाचा विचित्र विक्षिप्त अर्थ काढून खूप ब्रेन वॉश करून आता जे पहलगामला हल्ला झाला किंवा कुठलाही दहशतवादी हल्ला होतो त्यावेळी समजा अशा दंगेखोर, जसं मुलांमध्ये दंगेखोर म्हणजे मुलांचंच नाव येतंय, तसं दंगेखोर म्हटल्यानंतर किंवा आतंकवादी म्हटल्यानंतर समजा एकाच धर्माचा माणूस पुढे येत असेल तर अर्थात सगळ्या लोकांकडे बघायला थोडंसं काळजीपूर्वक बघितलं जाईल, बरोबर.
हम्म.
तुम्हाला वर्गातनं बाहेर काढताना मुलं दंगेखोर असं म्हणून बाहेर काढलं, त्यात शांत मुलं पण बाहेर गेली.
हम्म.
या चित्रपटात दाखवायचा तोच प्रयत्न आहे की फक्त नाव खालिद आहे म्हणून तो अफजल खान आहे असं म्हणून जर चिडवलं तर त्याला वाईट वाटेल की नाही?
हो.
मग दंगेखोर म्हटल्यानंतर तुला जसं वाईट वाटलं तसं त्या खालिदला पण वाईट वाटतं, बरोबर. मग चित्रपटात हा प्रयत्न खूप सुंदर केला आहे की त्या खालिदला पण शिवराय आपले वाटले पाहिजेत.
हम्म.
का तर शिवछत्रपती हे खर त्यांचं जे तत्व होतं, ज्या तत्वांवर ते चालले, ते दिवसभर धर्मच, तुम्ही धर्म बदला नाहीतर मग तुम्ही आमचे नाहीत असं म्हटलं का शिवरायांनी? नाही म्हटलं. त्यांनी हिंदूंसाठीच काम केलं, आपल्या संस्कृती टिकवण्यासाठीच काम केलं, पण विशिष्ट धर्माचा तिरस्कार त्यांनी केला नाही. जे कोणी इथले आहेत, इथले बनून राहत आहेत, इथल्या लोकांबरोबर इथल्या लोकांसारखे राहत आहेत, अशा लोकांना त्यांनी कायमच स्थान दिलं. एक्झॅक्टली तसंच आपण पण करण्याची गरज आहे. आणि एखादा वर्गातला मुलगा खालिद आहे म्हणजे तो अफजल खान नाही, तो दौलत खान पण असू शकतो, हे एस्टॅब्लिश करण्याचा चित्रपटाचा प्रयत्न आहे.
मग तुला काय म्हणायचं, हा चित्रपट बघायला पाहिजे की नाही?
हा तसा अवघड प्रश्न आहे. चित्रपटातनं या गोष्टी खूप अभ्यासपूर्वकच बनवले पाहिजे चित्रपट. कसं होतं, मी खूप छान गोष्टी बोलता बोलता एखादं वाक्य चुकीचं किंवा तथ्यहीन बोललो तर माझ्या सगळ्या बोलण्यातलं सगळं बोलणं खरं आणि एकच गोष्ट खोटी किंवा तथ्यहीन अशी असली तरी सुद्धा ऐकणाऱ्यांना सगळ्या गोष्टी खऱ्या वाटतात.
हम्म.
आता ज्यांचा अभ्यासच नाही की शिवरायांच्या सैन्यात किती टक्के मुसलमान लोक होती, हा अभ्यास नसलेल्या लोकांनी प्रेमाने चित्रपट बघितल्यावर त्यांना असा गैरसमज होईल की नाही?
काय?
की शिवरायांच्या स्वराज्य सेनेत तीस टक्के मुसलमान होते, पण ते खरं होतं का?
हम्म. नाही.
चित्रपटाचा मूळ उद्देश चांगला असेल, पण अगदी अलगद अशा चुकीच्या गोष्टी पेरल्या गेल्या की होतं काय, लोकांना ते चुकीचं सुद्धा बरोबर वाटायला लागतं. शिवरायांनी रायगडावर मशीद बांधली, मग आमच्या राजांनी रायगडावर मशीद बांधली होती तर उद्या रायगडावर भव्य मोठी मशीद उभारू असं म्हणायला लागले तर सगळा गोंधळ होईल की नाही, मग परत भांडणं. त्यापेक्षा चित्रपट बनवताना कुठलीही कलाकृती सादर करताना थोडंसं विचारपूर्वक अभ्यासपूर्वक असलं तर ते जास्त समाजासाठी चांगलं असू शकतं. मुळात तुम्हा सगळ्यांना म्हणजे आपल्या सगळ्या लोकांना आपण फार बुद्धिमान नाही आहोत असाच या चित्रपट बनवणाऱ्या लोकांचा किंवा अनेकदा तथ्यांची खोटं करणाऱ्या लोकांचा गैरसमज असतो. त्यांना काय वाटतं, ह्यांना अगदी बाळबोध साधं साधं सांगावं, काय गरज आहे? तुम्ही जर खरं सांगितलं तर की शिवरायांनी हिंदूंसाठीच लढले पण त्यांना मुसलमानांचा तिरस्कार नव्हता, एवढं पुरेसं नाही का?
हम्म.
तुम्ही असं म्हणायची काय गरज आहे की त्यांच्यात सगळे हे होते, सग तीस टक्के मुसलमान होते. ह्याच्यामध्ये अजून एक असं पण दाखवलंय की आपले दलित बांधव बघतायत आणि म्हणतायत की मग शिवराय आपले आहेत का नाहीत.
हम्म.
हा पण खूप मोठा दोष आहे समाजामधला. काय करतो आपण, कुठला तरी महापुरुष असेल ना तर तो महापुरुषांनी ज्याच्यासाठी काम केले तो विचार न करता तो ज्या जातीपातीचा आहे त्या जातीपातीचाच बनवून ठेवतात.
म्हणजे म्हणजे मला उदाहरण दे.
उदाहरण द्यायचं म्हटलं तर हा असं बघ की आपल्या आपल्या देशाची घटना, कॉन्स्टिट्यूशन कोणी लिहिली आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता ते दलित होते जन्माने, तर मग दलित एक जात आहे की हिंदूंमधलं सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे आपण हिंदूच वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलं गेलेलो आहे, वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलं गेलेलो आहे, त्यातली एक जात आहे समज.
दलित म्हणजे?
तर आता सगळ्या दलित बांधवांचं म्हणणं की बाबासाहेब आमचेच. रा देशाची राज्यघटना लिहिली आहे, ते जितके पूज्य वंदनीय आपल्याला असायला पाहिजेत तेवढे सगळ्यांनाच असायला पाहिजेत. पण लोक प्रत्येक महापुरुषाला वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागतात, हे आमचे हे तुमचे असं करतात. तसं शिवरायांचं होऊ नये असा निर्मात्याचा प्रयत्न आहे, जरी चांगला असला तरी सुद्धा उद्देश चांगला उद्देश जरी असला तरी तथ्यांशी चुकीचं नाही केलं पाहिजे.
हो, खरंच आपण चित्रपट बघताना किती सहज बघतो, पण ह्याच्यात किती गोष्टी असतात.
असतात गोष्टी खरं. म्हणूनच आता जे भोळी बाबडे लोक असतात त्यांनी चित्रपट करमणुकीसाठी बघतात आणि त्यातनं टेकअवेज चुकीचे नसायला पाहिजेत. त्यातनं जे आपण घरी घेऊन जातो अभ्यासपूर्ण ज्या गोष्टी असतात त्या चुकीच्या नसायला पाहिजेत. त्यांनी एक गैरसमज पसरून भल भलतंच चुकीची गोष्ट समोर येऊ शकते.
हम्म. तर मला आता लास्ट प्रश्न सांग की शिवराय सगळ्यांचे आहेत का?
अर्थात शिवछत्रपती हे खऱ्या अर्थाने सगळ्यांचे आहेत. त्यासाठी ते कुठल्या एका धर्माच्या लोक किती होते, त्यांनी कुठे किती मशिदी बांधल्या असल्या फालतू गोष्टी करण्याची काहीही गरज नाही. एक महान व्यक्ती जर सगळ्या लोकांच्या उत्थानासाठी काम करत असेल आणि त्यापेक्षा जास्त ती ज्या नीतीने काम करते त्या नीतीने काम करणाऱ्या व्यक्तीकडून कायमच आपण गोष्टी शिकल्या पाहिजेत. आता अब्राहम लिंकन, आपला काही संबंध आहे का?
नाही. कोण होतो?
अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी खूप मोठं अमेरिकेचे तुकडे होण्यापासून वाचवलं त्यांनी, म्हणजे खूपच मोठी व्यक्ती होती अमेरिकेची. आता त्याचा आपला डायरेक्ट काही संबंध नसला तरी त्या व्यक्तिमत्वाकडून आपल्याला सकारात्मक गोष्टी घेता येतील का?
हो.
मग अब्राहम लिंकन ख्रिश्चन होते, गुलाम होते, आफ्रिकन होते, अमेरिकन होते, ह्याचा काही फरक पडतो का?
नाही.
एक्झॅक्टली तसं आहे. त्यामुळे शिवछत्रपतींच्या चरित्रातनं हजारो लाखो गोष्टी आपल्याला घेण्यासारख्या आहेत. त्यांना उगीच विशिष्ट धर्माचे लांगुल चालन, लांगुल म्हणजे काय, लांगुल चालन म्हणजे काय माहिती आहे का तुला?
नाही.
लांगुल म्हणजे शेपटी, चालन म्हणजे हलवणे, शेपटी हलवणे. <laughs> तर असं शेपटी हलवायची गरज आहे का?
नाही.
नाही. त्यामुळं मोठ्या माणसांकडनं चांगल्या गोष्टी घ्याव्यात आणि ते कायमच चांगल्याच गोष्टी घ्याव्यात विदाऊट चेंजिंग फॅक्ट्स. ठीक आहे का?
हम्म. हो.
पटलंय का?
हो.
ओके.
तर मित्रांनो, मला तर आज भरपूर नवीन गोष्टी कळाल्या. तुम्हाला काय नवीन गोष्टी कळाल्या सांगा. तोपर्यंत जय शिवराय.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.